Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नगर परिषद उर्दू डिजिटल शाळेत माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. स्थानिक नगर परिषद माजी जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक डिजिटल कन्या शाळा, गडीवार्ड, पुसद येथे माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा उद्घाटक नगर परिषद पुसदचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अभिजित वायकोस होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती पुसदचे गटशिक्षणाधिकारी सुशील आवटे, विस्तार अधिकारी उत्तम चौहान आणि अमित बोजेवार होते. तसेच समाजसेवक सय्यद इश्तियाक, अब्दुल हन्नान, सय्यद झहीरुद्दीन, अब्दुल सईद, शिक्षणतज्ज्ञ मिर्झा जाकीर बेग, नगर परिषद उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक मोहम्मद जियाउद्दीन, नगर परिषद उर्दू शाळा क्रमांक 1 आणि 2चे मुख्याध्यापक मोहम्मद मुजाहिद आणि मोहम्मद शारिक प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम कुराणची तिलावताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद मतीन मोहम्मद अय्यूब यांनी आपल्या प्रस्तावनेत शाळेचा शैक्षणिक आढावा सादर केला. शिक्षणतज्ज्ञ मिर्झा जाकीर बेग यांनी शिक्षणाचं महत्त्व या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले, तर मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी शाळेची वाढती पटसंख्या आणि कार्यक्रमात बहुसंख्येने माता पालकांची उपस्थिती पाहून शाळेचे मुख्याध्यापक तथा सर्व शिक्षकांचे कौतुक केलेत. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध प्रबोधनात्मक नाटिका, विविध ॲक्शन सॉंग्स आणि मुशायरे सादर केलेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सय्यद साजिद यांनी केले, तर आभार मोहम्मद अशफाक यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खानम गजाला, फिरदोस फातेमा, अझहरुद्दीन खतीब, फरहीन तबस्सुम आणि समीना सहेर यांनी परिश्रम घेतलेत. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसोबत शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्यगण आणि बहुसंख्येने पालकवर्ग आवर्जून उपस्थित झालेत.
जा देख फलस्तीन के खून आलूद बदन को, जा देख फलस्तीन के खून यूं नींद उड़ाई है, एक बहन के नारे ने दुनिया लरज़ाई है।
उधर है नफरत।
है दिल की आरज़ू।
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.